मी इथं एक मोठा पत्ताकोबी घेतलेला आहे, त्याला मध्ये असा कट करून घ्यायचा आहे. ताजाच कोबी घ्यायचा आहे, म्हणजे ताजा कोबी घेतला म्हणजे त्याचे छान असे मंचुरियन बनतात. अगदी वाळलेला किंवा खूप जास्त दिवस झालेला शिळा वगैरे घेऊ नका. ताजा कोबी घेतला म्हणजे त्याचे मंचुरियनचा स्वाद पण छान येतो आणि त्याचा वासही येत नाही. मध्ये मी 2 कट मारलेला आहेत, तुम्हाला जेवढा हवं असेल तेवढाच घ्यायचा आहे. मी अर्ध्याच कोबीचा बनवणार आहे मंचुरियन, म्हणून मी अर्धाच घेतलेला आहे. आता याला चॉपर, तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरने छान याला बारीक करून घ्यायचं आहे, नाहीतर मग आपली जी किसणी असते त्याच्याने याला छान असं किसून घ्यायचं आहे. याचे छोटे छोटे पार्ट केले आहेत. आता मी तर अशी किसणी घेतलेली आहे, त्याच्याने छान आहे चांगलं जेवढं बारीक होईल तेवढं बारीक हे किसून घ्यायचं आहे. छान बारीक असं मी आता किसून घेणार आहे. इथं छान असा कोबी किसून घेते. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरने किसू शकता. तुम्ही बघू शकता छान असा बारीक इथं कोबी छान असा किसून झालेला आहे. याच पद्धतीने मी सर्व कोबी किसून घेतलेला आहे. आता याच्यात आधी आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ टाकून याला छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ हे पूर्ण छान इथं मिठान चोळून घ्यायचं आहे. मीठ छान ते कोबीला असं एकजीव होतं आणि छान आपल्याला पाणी टाकायची गरज नाही राहत. आता याच्यात 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याच्यात पातीचा कांदा घातलेला आहे थोडा, हिरवी मिरची घातलेली आहे, 2 ते 3 बारीक हिरवी मिरची चिरून घातली आहे. 1 चमचा आल्याचा ठेचून घेतलेलं आलं आहे, आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. याच्यात चिली सॉस घातला 1 चमचा, 1 चमचा याच्यात सोया सॉस घातला आहे, 1 चमचा सोया सॉस घातलेला आहे. आता लगेच याच्यात मी बीटाचा ज्यूस काढून घेतलेला आहे. छान असा रंग येतो याच्यामुळे आपल्या मंचुरियनला. तुम्ही त्याऐवजी फूड कलरही वापरू शकता जर तुम्हाला फूड कलर वापरायचा असेल तर. जे गाडीवर मिळतात ते जसे दिसतात तसे त्याचप्रमाणे आपले मंचुरियन दिसणार आहेत. आता याच्यात मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, एक म्हणजे एक अगदी हलकी अशी वाटी भरलेली आहे. आणि याच्यात अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घालायचा आहे. कॉर्नफ्लोअरमुळे छान अशी मैदा आणि कॉर्नफ्लोअरमुळे छान अशी बाइंडिंग येते आणि मंचुरियनही छान होतात आपले. जे एक्स्ट्राचं कोबीमध्ये पाणी असतं ते शोषून घेतं आणि मंचुरियन तळताना अजिबात पाणी सोडत नाही. तुम्ही बघू शकता छान असं इथं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे मिश्रण जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. जर जेव्हा तुम्हाला बनवायचे असेल तेव्हाच हे बनवायचं आणि लगेच हे तळायला घ्यायचं. जेवढं तुम्ही जास्त वेळ ठेवणार तेवढं त्याला पाणी सुटेल. आणि जर तुम्हाला ठेवायचंच असेल तर मग हे फ्रीजमध्ये ठेवा आणि तळायच्या आधी एक फ्रीजच्या बाहेर काढून ठेवा आणि लगेच मंचुरियन तळा. आता मी याच्यात शेजवान सॉस घातलेला आहे, याच्यामुळे छान अशी चव येते. ते तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्ही एक स्किपही करू शकता. आपण आलं लसूणची पेस्ट घातलेलीच आहे. आणि त्याच्या परत मग मला थोडं पातळ वाटत होतं, परत मी याच्यात थोडं कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे आणि याला मस्त भज्यांसारखं तळून घ्यायचं आहे. आपण ड्राय मंचुरियन बनवतो आहे. आता पीठ छान नाही मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं आता मंचुरियनचं पीठ तयार झालेलं आहे. आता लगेच एक कढईमध्ये इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करायचं आहे आणि लगेच याच्यात मंचुरियन सोडून घ्यायचं आहे. अगदी आकार वगैरे नाही, छान असं भज्यांसारखंच तळायचं आहे यांना, असे गोल वगैरे नाही येत ते. छान ती तेल इथं छान तापलेलं आहे. लगेच पटपट पटपट याच्यात मी मंचुरियन हे सोडून घेतलेले आहेत आणि छान असे मस्त कुरकुरीत होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. तरी तुम्ही बघू शकता छान इथं मस्त कुरकुरीत असे क्रिस्पी असे आपले इथं ड्राय मंचुरियन तयार झालेले आहेत. गॅसची फ्लेम फुल ठेवून जे तळायचे आहेत, कारण कोबीमध्ये खूप पाणी असतं, त्याच्यामुळे एक्स्ट्राचं पाणी शोषण्यासाठी गॅसची फ्लेम ही फुलच ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी हे त्याच्यातनं शोषलं जातं आणि छान असे आपले वडे हे कुरकुरीत मंचुरियन तळले जातात. आता त्याचप्रमाणे मी राहिलेले मंचुरियन तळून घेणार आहे. आपली गॅसची फ्लेम ही परत फुल करायची आहे आणि आपले हे मंचुरियन सेट झाले का परत त्याला लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असे इथे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. तुम्ही शेजवान सॉसबरोबर किंवा मग टोमॅटो सॉसबरोबरही खाऊ शकता.